Sindhudurg शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय येथून गोवा बांबू येथे उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेने पेशंट न्यावयाचा असल्यास किमान 2 पेशंट असतील तरच 108 रुग्णवाहिका दिली जात आहे. दुसरा पेशंट मिळेपर्यंत पहिल्या पेशंटला आवश्यक उपचारापासून वंचित राहावे लागते. ही बाब गंभीर असून आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत ओरोस येथे 108 रुग्णवाहिकेचे कोऑर्डिनेटर तसेच Sindhudurg जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांना धारेवर धरले. असा कोणता नियम आहे का याबाबत कडक शब्दात जाब विचारला. गोवा बांबू येथे न्यावया लागणारा एक जरी पेशंट असेल तरी त्याला 108 रुग्णवाहिका दिलीच पाहिजे. तुमची मनमानी कारभार येथे चालणार नाही, नाहीतर तुमची 108 सुविधा बंद करा, आम्ही पेशंटसाठी रुग्णवाहिका देतो, असे आमदार वैभव नाईक यांनी ठणकावून सांगितले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात अधिष्ठाता आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांची सोमवारी तातडीची बैठक आयोजित करण्याच्या सूचना आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर दिल्या. जर पुन्हा अशी तक्रार आल्यास पुन्हा आम्ही येथे येऊ, असा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी दिला. तर मंत्री काय करत आहेत, त्यांनी रुग्णालयाचा आढावा घ्यायला नको का, असा संतप्त सवाल कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी उपस्थित केला.
एक पेशंट असला तर एका पेशंटला एक गाडी दिली पाहिजे उद्यापासून. चालणार नाही म्हणून, नाही तर गाड्या बंद करत आहे. आम्ही 12 गाड्या ठेवतो. एका पेशंटला एक गाडी सिरियस असला तर तुला करणार आहे की डॉक्टरांना करणार आहे?
आपण फक्त बाकीच्या कंडिशन मध्ये
अरे पेशंट चांगला तुला करणार की डॉक्टरांना करणार आहे?
ना, डॉक्टरांनाच कळतो.
मग डॉक्टरांनी सांगितलं ना तर ताबडतोब द्यायला पाहिजे ना.
मग घेऊन जातो, घेऊन जा ना.
डॉक्टर मरायला पेशंट तुला करणार आहे?
नाही नाही
तुझं शिक्षण काय?
सर, MBA झालेलं आहे.
MBA झालं मग तू डॉक्टर तपासणार आहे. पेशंट मग तुला कसं करणार आहे? दोन पेशंट हे म्हणतं उद्यापासून होता का नाही? तुझी 12 गाड्या घेऊन जा, आम्ही ते 24 गाड्या दुसऱ्या लावतो खाजगी. तू उद्यापासून पेशंट डॉक्टरनी रेफर दिला ना ताबडतोब त्यांना 108 दिली पाहिजे तांबो याला. असं पण असतं का माहिती? त्याशिवाय पण नागेश्वर गेलो, आम्ही पण एकदा फोन केलेला, तो पेशंट येईपर्यंत थांबला.
हो.
असा काही नियम आहे? असा काही नियम आहे?
हे हे कोण, विनायक पाटील काय?
तू नियम स्वतः नियम ठरवतोस काय?
विनायक पाटील.
हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
हां.
तू स्वतः नियम ठरवतोस?
नाही नाही, नियम नाही सर.
मग तुला कसं कळलं पेशंट दोन आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून?
सर, फक्त आपल्याकडे कसं, नाही नाही, त्यांना जर आपण त्यांनाच विचारतो, कन्फर्म करतोय.
तुला कोल्हापूरला पाठवणार नाही नाही
नाही, पण तू मी फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला? तशी सूचना नाही म्हणून सांगितले ना तू.
सूचना कोणाची पाहिजे त्याला? कोणी कोणी द्यायला पाहिजे सूचना?
नाही, पेशंट आम्ही सांगून करता का नाही?
सूचना कोणी?
डॉक्टरांनी सांगितलं रेफर.
तुम्ही ठरव ना.
हो, तुम्ही सांगता साहेब हेच सुरू होतं, हे 6 महिन्यापासून सुरू आहे. आता तुम्ही सांगताय म्हणजे तुम्ही तिकडे झोपलेला की काय? हो सांग, असं कसं आहे? परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होतो की नाही साहेब त्याला?
होता. आता आपल्याकडे कसं रेफर जर पेशंट जर जास्त जर असेल,
मग अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना.
अरे पण पेशंट एक काय नेलं तर काय होणार त्याचं?
मग तू सांग ना 12 अँब्युलन्स नको म्हणून.
नाही नाही, तसं नाही.
108 कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर 108 उपलब्ध झाली पाहिजे.
नाही, गाडी आजूबाजूला गाडी अवेलेबल नसेल ना आपण
ह्याच्यासाठी 108 आहे ना, केली
अवेलेबल असू
तुम्ही देत नाही. शासनाची गाडी
केली पाहिजे.
नाही, नाही, देतो आपण.
अवेलेबल नसले केली पाहिजे. मग तू मग कशाला दिली? तू 108 डायल कशाला केलं?
आजपासून आपण ना सर प्रत्येक पेशंटला
डॉक्टरांनी रेफर आम्ही सांगू नको.
ह्याच्या पुढे उद्यापासून एकही तक्रार येता कामा नये. सगळं आम्हाला इथे यावं लागेल.
व्हायला पाहिजे.
एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं. एक तक्रार येता कामा नये.
साहेब साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावा. सोमवारी डेप्युटी डायरेक्टर हे दोघे हे पाहिजे.
ते पटेल बोलवा
लावा कलेक्टरना फोन, डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा.
आणि मग काय ते सगळं समोर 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 होते. समजून येतो किती 2 वर्ष काय काय रखडलं ते.
नाही नाही,
त्या प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे, इकडे पाठवून तिकडे पाठवून काही होणार नाही.
नाही नाही, पण सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यावर खेळू नका.
शासनाकडे शासनाकडे हे मेडिकल कॉलेज चालूच नाही अशी परिस्थिती आलेली आहे.
हे फक्त मुलांसाठी चालू ठेवलेलं आहे फक्त शिक्षण.
अरे मुला काय शिकतले? फ्रॅक्चर झालं ते काय करणार?
हो मुलांना साहेब, डीन साहेब, आता शिकवायला प्राध्यापक किती लागतात?
जिल्हा रुग्णालय गेला कोणाकडे?
105 तरी कमी.
किती आहेत आता इथे?
17 17 असतील.
28.
हो.
किती
28. मला सांगा काय हे उद्या डॉक्टर होणार लोक? काही मला सांगा ना, काय करतायत सरकार म्हणून लोक?
त्यातले रेफर काय सांगणार?
हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणा, आढावा असला पाहिजे ना.
हॅलो साहेब, कुठे आहे डॉक्टर?
105 प्राध्यापक लागणार.
कुठे आहे साहेब? बरं, सोमवारी ना आम्ही CS आणि डीन आहेत ना, त्यांची एक बैठक तुमच्याकडे लावतो.
डीन डीन.
तुम्ही आहे ना सोमवारी? चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
12 वाजता
सोमवारी 12 वाजता, सोमवारी 12 वाजता तुम्ही. हा.
Deputy director.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.